संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक सुवर्णा मोरे, महिला अध्यक्षा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट. रस्त्याच्या कामासाठी शंभरहून अधिक झाडं तोडली, वृक्षतोड थांबवावी, नागरिकांची मागणी. देवळी एम I D C मध्ये गेल्या तीन ते चार महिन्यांपासून रस्ते बांधकाम आणि नाल्यांच्या नूतनीकरणाचे काम सुरू आहे. परिणामी एस एम डब्ल्यू कंपनीने आजूबाजूच्या परिसरात लावलेली सुमारे शंभर मोठी आणि लहान झाडे नष्ट केली आहेत. बांधकामाच्या कामादरम्यान पर्यावरण संवर्धन उपाययोजना राबवाव्यात आणि वृक्षतोड थांबवावी अशी नागरिकांकडून मागणी आहे. योगेश कांबळे, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.